मित्रांनो नमस्कार, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे. आज आपण एक नवीन व्हिडिओ बघणार आहोत, तो म्हणजे गणेश उत्सव 2024. मित्रांनो, गणेश चतुर्थी हा आपल्या भारत देशातील सर्वात लोकप्रिय सण आहे. हा सण भाद्रपद महिन्यामध्ये मोठ्या आनंदात व उत्साहात सर्वत्र साजरा केला जातो. दरवर्षी लहानांपासून ते थोरांपर्यंत सर्वजण या सणाची खूप आतुरतेने वाट पाहतात. तर मित्रांनो, आपण Armori येथील प्रसिद्ध कुंभार मोहल्ला आहे, त्या ठिकाणी बरेचसे कुंभार कुटुंब राहतो. त्यामध्ये एक कुटुंब आहे वरवाडे कुटुंब. हे कुटुंब हे जवळपास 3 पिढ्यांपासून गणपती तयार करण्याचं काम आरमोरीच्या कुंभार मोहल्ल्यात ते करतात. जवळपास त्यांची ही चौथी पिढी आता हे गणपती तयार करण्याचं काम करीत आहेत. मित्रांनो, वरवाडे परिवार हे सार्वजनिक तसेच घरगुती गणपतीचे सुद्धा ऑर्डर घेतात आणि या कामासाठी ते 2 महिन्यापासून अथक परिश्रम ते करतात आणि लहानांपासून तर मोठ्यांपर्यंत सर्व कुटुंबातील मंडळी या कामात व्यस्त असतात. जवळपास 2 महिन्यापासून हे घरातील मंडळी या कामामध्ये व्यस्त असते. मित्रांनो, या कुटुंबातील मुलीसुद्धा या कामामध्ये अग्रेसर आहेत. ते कॉलेजचं शिक्षण घेऊन या कामाकडे वळले आहेत. त्यांना आपोआपच ही कला अवगत झाली आहे. तर मित्रांनो बघा, कुंभार मोहल्ल्यातील वरवाडे परिवार आहेच, तसेच इतरही परिवार आहे, ते सुद्धा गणपती तयार करण्याचं काम या ठिकाणी करत असतात. आणि Ganpati Utsav तसेच दुर्गा उत्सव, कन्हैया उत्सव या निमित्ताने सुद्धा ते मूर्ती तयार करण्याचे काम करीत असतात. बघा मित्रांनो, लहान मुलं सुद्धा या ठिकाणी आपल्या कुटुंबाला मदत करण्यासाठी ह्या इथे ते सुद्धा मदत करीत आहेत. या कुटुंबातील छोटं बालकसुद्धा बघा रंग देण्याचं काम करीत आहेत आणि त्यांच्या चेहऱ्यावर बघा खूप आनंद होत आहे त्यांना की आपण सुद्धा कुटुंबातील एक सदस्य आहोत आणि आपण सुद्धा या चांगल्या कामात मदत करीत आहोत, त्यामुळे त्यांना सुद्धा खूप आनंद होत आहे. बघा मित्रांनो, हे सार्वजनिक मूर्ती आहे, त्या मूर्तीला सुद्धा रंग देण्याचं काम सुरू आहे आणि हे अंतिम टप्प्यात काम होत आहे. बघा मित्रांनो, या ठिकाणी सार्वजनिक गणेशोत्सव मंडळातील सुद्धा मोठ्या मोठ्या मूर्ती या ठिकाणी तयार केलेल्या आहेत आणि यांचं काम सुद्धा आता अंतिम टप्प्यात सुरू आहे. बघा मित्रांनो, वरवाडे परिवारातील एक सदस्य या मूर्तीला रंग देण्याचं काम करीत आहेत. अशा प्रकारे मित्रांनो, Armori शहरातील कुंभार वार्डातील वरवाडे परिवारातील चौथी पिढी हे मूर्ती बनवण्याचं काम करीत आहे. मित्रांनो, माझा व्हिडिओ आवडल्यास माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कॉमेंट्स करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.